एका हॉलची लांबी रुंदी अनुक्रमे 12 मीटर गुणिले 10 मीटर आहे. हॉलच्या फर्शवर बसवण्यासाठी तक्तपोशी 10 सेमी किंवा 10 सेमी गुणिले 8 सेमी आकाराच्या किती टाईल्स लागतील? पर्याय क्रमांक 1 12,000, पर्याय क्रमांक 2 15,000, पर्याय क्रमांक 3 10,000, पर्याय क्रमांक 4 18,000. पहिल्यांदा आपल्याला टाईल्सची संख्या काढायची, म्हणून टाईल्सची संख्या बरोबर हॉलचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. आता हॉलचे क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी गुणिले रुंदी, मग त्याची लांबी 12 मीटर आणि रुंदी 10 मीटर, म्हणून 12 गुणिले 10, ह्याचं एकक मीटरमध्ये आहे, भागिले मग आता इथं फरशीचे क्षेत्रफळ आपल्याला फर्शवर बसवण्यासाठी 10 सेमी गुणिले 8 सेमी, मग ह्याची लांबी 10 रुंदी 8 हे सेमीमध्ये आहे. ह्याचं एकक आपल्याला समान नाही म्हणून समान करून घ्यायचं. ह्याचं मीटर आहे आणि ह्याचं सेमी आहे, मग आपल्याला ह्याचं सेमीमध्ये करण्यासाठी याला गुणिले 100 ने करायचं. 12 गुणिले 100 बरोबर 1200 आणि 10 गुणिले 100 बरोबर 1000 भागिले 10 गुणिले 8. मग ह्याला भाग घालायचा, 0ला 0 कटलं, 8 1 8, 8 1 8, इथं राहिले 2, 8 दोन्ही 16, इथं राहिले 4, 8 पंचे 40, 125 आलं. मग ह्याचा गुणाकार करायचा, 0 12 पंचे 60ला 0, वरी हातच्याला 6, 12 दोन्ही 24, 0 आणि 3, 12 1 12 आणि 3 15, म्हणजेच इथं 15,000 आलं. म्हणून टाईल्सची संख्या बरोबर 15,000. मग इथं पर्यायामध्ये उत्तर किती आहे? पर्याय क्रमांक 2.